Friends, good morning. आज आहे सत्तावीस नोव्हेंबर आणि सकाळचे वाजले आहे अकरा. आता करंटली आपण आता इथे एक ट्रेड घेतला आहे U R U S डीमध्ये. याच्या काय लॉजिक होतं?
बघा, आपण U R U S डीमध्ये हा एक ट्रेड घेतला आहे युरो यू एस डीमध्ये आणि करंटली आपल्याला सोळा सोळा डॉलरचा लॉस चालू आहे. आणि हे बघू शकता इकडे हे अशी एक आपण स्ट्रक्चर ड्रॉ केलं होतं, हे वेज म्हणतात त्याला, ह्या स्ट्रक्चरला. हे जे इथून असं येऊन राहिलं खाली आणि इथून आपण अशी ट्रेंड लाईन ड्रॉ केली आणि एक सपोर्ट प्रॉपर घेऊन राहिला आहे मार्केट. आणि मार्केटने काय केलं, ब्रेकआउट केलं आहे. ब्रेकआउट केल्यानंतर आपण इथं शॉर्ट म्हणजे एक लहानच्या स्टॉप लॉससोबत एक एंट्री मारलेली आहे, बरोबर आहे. आणि ते एकदम खतरनाक चालू आहे. कालच्या दिवशी आपण काही जास्त ट्रेड नव्हतो केलो, एकच ट्रेड केलो होतो आणि ते पण आपण काही सिस्टमवर नव्हतो. आणि तुम्हाला दाखवतो मी कालच्या trade, last day last week. अच्छा ओके, हे बघू शकता दोनशे एक डॉलरच्या हा एक आपला कालचा ट्रेड होता आणि तो बढ्या गेला ट्रेड. आता बघू ह्या ट्रेडमध्ये काय होतं. तर एकदम भारी मोमेंटम तर द्यायला पाहिजे. One raise to three four आपण याच्यामध्ये पकडून चाललेला आहो. बघू काय होतं तर. Let see. Analysis तुम्हाला तर शेअर केली मी, काय ॲनालिसिसवर आपण ट्रेड केला आहे. अच्छा ओके.
जेव्हा मार्केट एस एल घ्यायला येते, बरोबर आहे, जेव्हा मार्केट एस एल घ्यायला आपलं इथे बघू शकता लॉसमध्ये झालं, तर आपण काय करतो, भीतो भाई, भीतो भीतो म्हणजे काय की आपल्याला भीती वाटते, एक्झिट तर करून टाकू का ह्या ट्रेडमधून असं आपल्याला वाटते. पण त्यावेळेस आपल्याला एक मनावर ठाम विषय विचार ठेवायचा आहे आणि त्या ट्रेडमधून आपल्याला एक्झिट नाही करायचं आहे. बघा आपला कंटिन्यू हा ट्रेड लॉसमध्ये चालू आहे, आपली पोझिशन लॉसमध्ये चालू आहे, पण काय होईल यार, होऊन होऊन काय होणार आहे, लॉसच होईल ना, पूर्ण अकाउंट तर साफ नाही करणार आहे ना. आपण स्टॉप लॉस पण लावला आहे प्रॉपर. बघू काय होतं या ट्रेडमध्ये. बघा बघा बघा, तुमची सायकोलॉजी व्यवस्थित ठेवा, माइंडसेट व्यवस्थित ठेवा, बाकी मार्केट तर बाई एकदम धूमसारखा चालणार आहे. बघू काय होतं तर. तुम्ही बघू शकता यार, आपण आपल्या ॲनालिसिसवर स्ट्रिक्ट आहोत आणि आपण फक्त शांत बसून आहोत. आणि बघा इथे निवांत चालू आहे ट्रेड, मस्त जाऊ दे त्याला कुठं जाते तर. बघू आपण काय होते, let see काय होतं आता. त्या ट्रेडमध्ये आपला ऑटोमॅटिक एस एल कटला आहे. बघा तुम्ही दाखवून तुम्हाला, बघा ऑटोमॅटिकली एस एल कटला आहे आणि ऑटोमॅटिकली मार्केट आता खाली पडून राहिलं आहे. बघू आता काय होतं. आता मी डाऊन साईडचा ट्रेड बघेल थोड्या वेळात. Now here you can see, आता बघू शकता तुम्ही आपण जो ट्रेड घेतला होता पहिला त्याच्यामध्ये बावीस डॉलरचा लॉस खाल्ला होता आणि इथं असा व्यवस्थित मार्केट स्ट्रक्चर चालू होता. आपण ह्या लेवलला ट्रेड एक्झिक्यूट केला डाऊन साईडच्या आणि स्टॉप लॉस हा जो पाच मिनिट टाईम फ्रेममध्ये
हा जो सप्लाय एरिया होता याच्यावरती आपण स्टॉप लॉस ठेवला होता आणि one raise to two target आपला इथे अचीव झाला आहे. ह्या ट्रेडमध्ये बघू शकता तुम्ही चाळीस डॉलरचा एस एल होता आणि सेवन्टी फाय डॉलर आपला प्रॉफिट चालू आहे आत्ता. बघा एकदम भारी चालू आहे. तर ते याला आपण ट्रेल करू, आपला स्टॉप लॉस राहील आता हा हा लेवल आपला स्टॉप लॉस राहील. बघू मार्केट जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आपण कॅप्चर करू रॅली पूर्ण. ठीक आहे. बघा मार्केटने एकदम जबरदस्त मोमेंटम दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा जो सुपर ट्रेंड आहे हा आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस आहे. आणि आता मार्केट जर याच्यावर क्लोजिंग देईल तर I will exit from the trade आणि मी ह्या ट्रेडमधून प्रॉफिट बुक करून टाकेल. तुम्हाला दाखवतो, तो सेवन्टी फोर डॉलर दाखवत आहे, पण हे नेटवर्कमुळे ग्लिच झालं असेल बहुतेक, थोडं मागपुढं होऊ शकते, पण बघू. आता मी ह्या ट्रेडमधून एक्झिट करेल लवकरच, बस एक्झिट करून टाकेल ह्या ट्रेडमधून आणि सांगेल तुम्हाला नेक्स्ट ऑपॉर्च्युनिटी मला भेटली की आता सरळ मी एक वाजताच्या नंतर ट्रेड करेल आणि सांगेल काय होते मार्केटमध्ये तर. ओके ठीक आहे, तोपर्यंत बघत राहा the trading house. Patience म्हणजे काय बघा, आपण इथं ट्रेड एक्झि एंटर केला, बरोबर आहे ना. ह्या लेवलला ट्रेड एंटर केला आपण आणि एवढी पूर्ण रॅली कॅप्चर केली, बरोबर आहे ना. एवढं नवीन प्लेयर्सनं राहणं नव्हतं, कारण याच्यामध्ये खूप जिगरा पाहिजे राहते. आता तुम्हाला दाखवतो मी ट्रेड हिस्ट्रीमध्ये बघा, हा जो आपण ट्रेड घेतला आहे बावीस एकशे बावीस डॉलरचा आपल्याला प्रॉफिट झाला आहे यामध्ये. हा बघा तुम्ही इथं याची इन डिटेल्समध्ये बघा, आपण ह्या लेवलला एंट्री केली आहे, इथे इथे एंट्री केली आहे आणि इथं सुपर ट्रेंडच्या बेसिसवर आपण इथे एक्झिट केलं, ट्रेलिंग एस एल आपला हिट झाला असं पकडून घ्या. एकशे बावीस डॉलर आपण बुक केले आणि पहिल्या ट्रेडमध्ये लॉस किती घेतला आपण, फक्त बावीस डॉलर, फक्त बावीस डॉलर. म्हणजे आपला रिस्क रिवॉर्ड एकदम भारी असला पाहिजे, बरोबर आहे ना. This is called as patience. आपल्याला आपलं पेशन्स बहुत चांगलं असायला पाहिजे मार्केटमध्ये, नंतर मग मार्केट आपल्याला रिवॉर्ड देईलच भाई. बघू नेक्स्ट काय होतं. आता लाईन गेली, अजून काही ट्रेड भेटते का आपल्याला एकदम भारी मोमेंटमवाले, तर बघू आपण काही भेटत असेल तर.
हा फ्रेंड्स, काही कारणानिमित्त मी तुम्हाला काही अपडेट नाही देऊ शकलो, पण आपला एक ट्रेड कंटिन्यू रनिंगमध्ये आहे. तो ट्रेड तुम्हाला दाखवतो मी काय ट्रेड चालू आहे तर. वन मिनिट मी तुम्हाला दाखवतो.
बघू
बघू शकता हा जो पॅटर्न आहे, ह्या पॅटर्नच्या ब्रेकडाऊन झाल्यावर आपण इथे एक ट्रेड एक्झिक्यूट केला होता मस्त, आणि हा एक जबरदस्त ट्रेड चालू आहे आपला. मी तुमच्या जो ह्या ट्रेडचा जो पी एन एल आहे तो मी स्क्रीनवर ठेवेल, तुम्हाला दिसून जाईल. <coughs> एकदम भारी चालू आहे ट्रेड हा. कन्स इथे एवढं कन्सल्टेशन चालू आहे तर मी थोडं प्लॅन करून राहिलो की भाई एक्झिट करू मधून, ह्या ह्या ट्रेडमधून एक्झिट करायचे म्हणून. बघू आता जवळपास ह्या ट्रेडमध्ये आपल्याला शंभर नव्याण्णव अठ्ठ्याण्णव म्हणजे पन्नास पंच्याण्णवपासून तर शंभर ह्या रेंजमध्ये प्रॉफिट दिसून राहिला आपल्याला. बघू आता आपल्याला काही नेटवर्कचे काम असल्यामुळे आपण ह्या शाळेच्या पटांगणावर आलो मस्त, एकदम भारी इकडे शांत वातावरण असते मस्त. म्हणून मी इकडं जेव्हा माझ्या घरी नेटवर्कची खूप फार कमी असते, म्हणजे जेव्हा नेटवर्क नाही चालत असते त्यावेळेस मी ह्या एरियामध्ये येत असतो आणि ह्या एरियाचा फायदा घेत असतो. आणि आजचा ट्रेड हा मी इथेच एंड करतो आणि आजचा ब्लॉग पण इथेच एंड करतो.
आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून काय शिकायला भेटलं? Patience हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, बरोबर ना? आणि असंच मला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला पण काही शिकायचं असेल तर कमेंटमध्ये मला काय शिकायचं आहे ते मला कमेंट करा. कमेंटमध्ये तुम्ही मेसेज टाका, नंतर मी ते बघेल आणि त्यावर एक व्हिडिओ बनवेल or I will contact personally with you. Okay, so thank you so much for watching. Bye bye.